भेदभाव केला नाही. त्याच पद्धतीने त्यांचाच वारसा चालवण्यासाठी आम्ही त्यांचाच जो संदेश अहिल्यादेवी जो संदेश दिला होता त्या काळी तो संदेश आम्ही आतापर्यंत सुद्धा चालवत आहे. त्याच पद्धतीने की प्रत्येक क्षेत्रामधील महिला तिचा मान सन्मान झाला पाहिजे. आणि आम्ही आज जो सत्कार यथोचित महिलांचा सत्कार केला, त्या महिला प्रत्येक क्षेत्रातल्या होत्या आणि प्रत्येक समाजातली महिला होती. महिलांचा सत्कार झालाच पाहिजे आणि महिला ह्या चांगल्या कार्य करतात, त्याच त्याच पद्धतीने त्यांचा सत्कार झाला पाहिजे.
आज तुम्ही एक महिलांना म्हणजे उत्कृष्ट त्यांना प्रमाणपत्र देऊन एक पाठबळ वाढवलं आहे.
गाडी हो आहे.
पुढील त्यांना हे कार्य करण्यासाठी, पुढील त्यांना कामासाठी त्या महिलांसाठी काय सांगाल?
त्या महिलांसाठी सांगणं म्हणजे त्यांनी चांगलं कार्य करावं. आज ज्या महिलांचा सत्कार झाला त्यांना मी शुभेच्छा देते आणि ज्या महिलांचा सत्कार झाला नाही त्यांना सुद्धा शुभेच्छा देते की त्यांनी सुद्धा चांगलं त्या त्यांच्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं कार्य करावं आणि आमच्या हातून अहिल्यादेवीच्या ज जयंतीनिमित्त त्यांनी सुद्धा आमच्या हातून यथोचित त्यांचा सत्कार करून घ्यावा, एवढंच मी या ठिकाणी सांगू.
पाहिलं तुम्ही अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त गंगाखेड नगरीमध्ये जे कार्यक्रम आज आयोजित केला होता, त्या कार्यक्रमामध्ये ज्या महिलांचा मोठ्या प्रमाणात सत्कार आयोजित केला होता, जे भाषणामधून काही व्याख्यानकारांनी सांगितले की ही जयंती महिलांची महिलांनी साजरी केली पाहिजे. त्याच पद्धतीनं माजी सरपंच सीमाताई घनवटे यांनी पुढाकार घेऊन सर्व महिलांना या पंचक्रोशीतील जमून त्यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून हा कार्यक्रम पार पाडला. मी महादेव नवटे, आपण पाहत आहे महाराष्ट्र.